उपासना मार्गदर्शन भाग दुसरा. श्री स्वामींनी सांगितल्याप्रमाणे वागणाऱ्या आणि उपासना मार्गातील काही धडे गिरवलेल्या मुंबईकडील एका साधक भक्ताला लिहून दिलेली उपासना. मनुष्य प्राण्याची कर्तव्य. ज्याला ईश्वरी स्वरूपात तादात्म्य लाभायची असेल त्याने खालील वाक्य नित्य एक वेळ सकाळी वाचून मग आपल्या व्यवसायास लागावं. प्रत्येक जीव आणि प्रत्येक वस्तू आपल्या उपास्य देवतेचं म्हणजे गुरुचं स्वरूप आहे असं नित्य आपल्या दृष्टीने पाहिलं असता साक्षात्कार होण्यास वेळ लागत नाही. जे म्हणजे परब्रह्म चैतन्य नित्य आपल्या शरीरातच वास करून आहे. पंचमहाभूतांचे भाग वेगवेगळे करून आपले मनात पाहिले असता शेवटी शुद्ध ब्रह्मस्वरूप ओंकार बिंदुयुक्त हृदयकमळी प्रभातसमयी अरुणाप्रमाणे स्थिर झालेला असतो. तिथे आपली अंतर्दृष्टी बाह्यवर्तणूक शून्य मानून पाहिलं असता बसल्याच जागी समाधी लागते. याला सहज समाधी म्हणतात. अशी वृत्ती घडोघडी होत चालली की दृष्टी स्थिर होते. एकदा दृष्टी स्थिर साधली की साधकाला काही बाह्य उपाधी बाधू शकत नाही आणि साधक शेवटची धन्यता पावण्यास वेळ लागत नाही. प्राणीमात्र ज्या कुळात म्हणजे वर्गात जन्माला आला असेल त्या वर्गाची इहलोकीची कर्तव्य करणं भाग असलं तरी वरील दृष्टी निराळी वळल्यामुळे साधकाला आपली कर्तव्य करीत राहण्यास कसली चिंता राहत नाही, गुंतून पडण्याचा मोह होत नाही आणि मनावर वेळोवेळी जो दाब संसारवृत्तीचा पडतो आणि कसं होईल, काय करावं, मार्ग दिसत नाही, भीतीने मन आणि शरीर कंपित होत राहतं, या गोष्टी वरील वागणुकीने साधकास होत नाहीत. साधक आपण जन्माला आलो आहोत, जे घडायचे असेल ते घडेल, अगर न घडेल. साधकाचा आत्मा उपास्य देवतेच्या सान्निध्यात असल्यामुळे त्याला बाह्य आवरणे आणि लहरी यांचं भानही राहत नाही. मात्र साधकाने नित्य आहार शक्यतो सात्विक आणि शरीररक्षणापुरता घ्यावा, म्हणजे काम, क्रोध, मोह बाधू शकत नाहीत. तरी याप्रमाणे आत्मानात्म विचार गुरुलिंग भावनांशी रममाण राहून साधकाला इहपर सहज साधता येतं. गुरुभक्ताने अनुभव घेऊन पाहावं. वरील साधकाची हकीकत अशी. साधक म्हणतात, मी प्रथम स्वामींकडे गेलो त्यावेळी त्यांनी रोज शिवलीलामृताचा एक अध्याय वाचायला सांगितला, पण संपूर्ण अध्याय वाचू शकलो नाही. वाचनात मन रमत नसे. स्वामींचं सांगणं म्हणून काही ओव्या वाचत असे. मागत असूनसुद्धा त्यांनी मला अनुग्रह, मंत्र, दीक्षा काहीही दिलं नाही.
दुसऱ्या वेळेला गेलो तेव्हा म्हणाले तेव्हा म्हणालो, काका, मला पोथीवाचन जमत नाही, काही योगमार्ग सांगा. स्वामी म्हणाले, योगी व्हायला पूर्वीची तयारी आणि योग्यता लागते. हल्ली हठयोग फक्त काही ठिकाणीच टिकलेला आहे. भक्तीशिवाय गत्यंतर नाही. अर्थात मला या गोष्टी पटल्या नाहीत. नंतर पुन्हा गेलो. त्यावेळी दुसरंच काही वाचायला दिलं. त्यानंतर वेदांची शिकवण लिहिलेले फलक होते, ते वाचायला सांगितले. माझ्याशी वेदांत, परमार्थ किंवा तत्त्वज्ञान यावर कधीच चर्चा केली नाही. फक्त तू वाचत जा, तुला सर्व आपोआप समजेल असं म्हणत. आज जेव्हा वाचतो तेव्हा स्वामींची कल्पना येते. त्यांची योग्यता आणि थोरवी पटते. काही चमत्कार दाखवले, पण ते चमत्कारांपलीकडे काही आहे याची जाणीव करून देण्यासाठीच. मनातील संन्यास, वैराग्याच्या पोरकट कल्पना काढून टाकल्या. ते म्हणत, परमार्थ म्हणजे अंतरंग आमूलाग्र बदलून जाणं. पूर्वी संसार प्रारब्धाचं भय वाटे, पळून जावंसं वाटे. स्वामींनीच त्याचं निराकरण केलं. लौकिक व्यवहारी शहाणपणा त्यांनी शिकवला. त्यांच्या निर्वाणाच्या वेळी येणे जाणे हे मुळातच नसतं याची खात्री पटवली. आज मी साधुसंत योगी झालो नाही, पण जगाकडे पाहण्याचा माझा दृष्टिकोनच त्यांनी बदलला. त्यामुळे सांसारिक सुखदुःखांची तीव्रता कमी झाली. पहिल्यापेक्षा आज मन जास्त समाधानी, शांत आहे. मनातील वैचारिक गोंधळ कमी होऊन विवेक आणि विचार म्हणजे काय ते समजलं. परमार्थात बुवाबाजीला स्थान नाही हे सांगून गुप्तता राखली तर प्रामाणिकपणा वाढतो, कारण संबंध फक्त आपल्याच अंतरंगाशी असतो. सत्य हे देश, काल आणि परिस्थिती यांच्या अलीकडच्या तीरावर आहे हे समजावून देऊन विनाकारण होणारी धावपळ, गडबड नि गोंधळ त्यांनी अजिबात बंद केला. स्वामी नेहमी म्हणत असत, मानवजन्म फार दुर्लभ आहे. मानवजन्माची सार्थकता फक्त परमेश्वर प्राप्तीतच आहे आणि त्यासाठी नामस्मरण हे सुलभ साधन आहे. यज्ञानां जपयज्ञोऽस्मि असं भगवंतांनी गीतेत सांगितलंय. जोपर्यंत मनात संकल्प विकल्पांचा गोंधळ आहे तोपर्यंत खऱ्या अर्थाने नामस्मरणाला सुरुवात होत नाही. सामान्य माणसाला नेहमी वाटत असतं की आपल्यावर देवाची कृपा असावी, आपला प्रपंच नीट चालावा, आपण सुखी असावं. पण ज्यांनी प्रपंच निर्माण केला त्यालाच विसरून आपण सुखी होऊ का? प्रपंचात सुखदुःखाचं मिश्रण आहे. त्यातून पार पडायला एका परमेश्वरावाचून दुसरा आधार नाही हे त्यांनी मला शिकवलं. आज मी समाधानी आहे हे सर्व त्यांच्याच कृपेचं फळ.
आज हे गृहस्थ मुंबईच्या केंद्रशासकीय फिल्म डिव्हिजनमध्ये एडिटरच्या पदावरून निवृत्त झाले आहेत. संसार, मुलं, नोकरी सर्व असून ठीक आहे. अशा तऱ्हेचे श्री स्वामींनी केलेलं मार्गदर्शन लिखित स्वरूपात फारसं उपलब्ध नाही. जे मिळालं ते दिलं आहे.